नमस्कार मित्रांनो, सध्या तुम्ही बघत असताल की फेसबुकवर प्रत्येकाची स्पर्धा लागलेली की जो काय आता गुगल ट्रेंड्स आलेला आहे जेमिनीचा, म्हणजे ए आयचा, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. प्रत्येकजण आपला फोटो कसा चांगला दिसेल यासाठी प्रत्येकजण फेसबुकवर फोटो टाकायला आहे, कोणी स्टेटसवर ठेवायला आहे. पण मित्रांनो, एक लक्षात घ्या, यामध्ये या सोशल मीडियानं माणसाला कसं कामाला लावलं आहे हे कोणी कोणाला सांगेना की असा फोटो टाका का तसा टाका, आपोआप लोक मनानं लागले की नाही कामाला. ही सोशल मीडियाची जादू आहे. प्रत्येकाला वाटतं आपण लोकांशी कनेक्ट असलं पाहिजे, पण कसं इंटरनेटच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येकाची स्पर्धा आहे की आपण फोटो टाकला मग किती लाईक येतात, किती कमेंट येतात, पण आपण प्रत्यक्षात किती लोकांच्या संपर्कात आहोत याचा विचार कोणीच करत नाही. प्रत्येकाला फक्त सोशल मीडियावर आपल्याला फॉलोअर्स पाहिजेत, आपल्याला लाईक पाहिजेत, आपल्याबद्दल कोण काय मत व्यक्त करतं फक्त सोशल मीडियावर. पण प्रत्यक्षामध्ये दुसऱ्याची भावना आपल्याबद्दल काय आहे याचा कोणीच विचार करेना. आणि सोशल मीडियानं असे कामाला लोकं लावली की यांना कोणी सांगत नाही. बरं, सध्या जे काही करतायत या माध्यमातून काय आपला पाहिजे तसा कोणता फायदाही होत नाही किंवा यामधून आर्थिक लाभसुद्धा मिळत नाही. नाही, काही लोकांना आर्थिक लाभ मिळतो, मग त्यासाठी स्पेशालिटी करावी लागते, त्यांना त्यासाठी वेगळा वेळ द्यावा लागतो. मात्र एक नॉर्मल जे सोशल मीडिया वापरतात यांना खरंच याचा किती लाभ होतो हा सुद्धा एक विचार करण्याचा प्रश्न आहे. आणि या माध्यमातून प्रत्येकाला प्रसिद्धी हवी आहे, आपली एक वेगळी वेगळी ओळख निर्माण करण्याचा प्रत्येकजण प्रयत्न करत आहे. तुम्ही याही अगोदर बघितले असतील की या सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेंड आले. मागे एक जिबली इमेज आला होता. प्रत्येकजण त्या माध्यमातून इमेज तयार करायची आणि आपली सोशल मीडियावर टाकण्याची स्पर्धा लागलेली होती. तशीच सध्या आता ए आयच्या माध्यमातून जेमिनीचं जे टूल आलेलं आहे त्या टूलच्या माध्यमातून प्रत्येकजण आपला फोटो सोशल मीडियावर, फेसबुकवर टाकत आहे. म्हणजे या माध्यमातून फक्त लोकांना एक वेगळं काम लावून दिलेलं आहे. ते काही त्यांचं स्वतःचं काम नाही, काय नाही, काय नाही. फक्त दुसऱ्यानं टाकलं म्हणून तसं आपण टाकायचं, बस एवढंच, दुसरं काहीच नाही. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे तुम्हीसुद्धा मला कमेंट करा. म्हणजे मीही त्यातलाच एक आहे, काही वेगळा नाही. नाही, हे प्रत्येकानं समजून घेणंसुद्धा गरजेचं आहे. चला, धन्यवाद.